मी बिना चिकाचा खरवस. त्यासाठी पहिली आधी तयारी करून घेतली. एक वाटी घेतली तयारी, त्याच्यामध्ये दूध, एका वाटीत मिल्कमेड, दही, दही पूर्णपणे मी त्यातलं पाणी काढून घेतलं होतं, वेलची पावडर, अर्धी वाटी मिल्क पावडर हे आणि हे सगळं की नाही मी तयार करून ठेवलं आणि थोडंसं केसर घेतला होता. आणि मग काय केलं, भांड्यामध्ये एका मोठ्या टोपामध्ये हे सगळं मिक्स करून घेतलं. दूध, मिल्क पावडर, दही मात्र छानपैकी आधी फेटून घ्यायचं आणि मग दही फेटल्यानंतर त्याच्यात गुठळ्या प पडू पडत नाहीत. आणि मग मिल्कमेड, वेलची पावडर टाक टाकली त्याच्यामध्ये. हे सगळं एकजीव करून छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यात ते घेतलं आणि कुकरला लावलं. कुकरमध्ये आधी मी पाणी टाकून त्याला चांगली उकळी येऊ दिलं होतं पाण्याला आणि मग त्याच्यात हे भांडं ठेवून कुकरचं झाकण लावलं आणि त्याला वीस मिनटं बरोबर अगदी शिजू दिलं. नंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण उघडून त्याच्यामध्ये सुरी टाकून बघित बघितला तर अगदी चीक मस्तपैकी तयार झालेला होता. आणि मग बाहेर काढून त्याच्या मस्त वड्या पाडल्या. अशा प्रकारे हा माझा बिना चिकाचा खरवस खायला तयार.